कर्मवीरांना समजदिनानिमित्त्याने धारणगाव खडक येथे अभिवादन. मराठा विद्याप्रसारक समाज या संस्थेची मुहूर्तमेढ 19 ऑगस्ट 1914 रोजी अनेक कर्मवीरांच्या कर्तृत्वाने रोवल्या गेली. असंख्य बहुजनांच्या मुलांना शिक्षणाची गंगा उपलब्ध करून देणाऱ्या या भागीरथांचं अभिवादन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कर्मवीर भाऊराव पाटलांच्या रयत शिक्षण संस्थेचे बीज तत्कालीन परिस्थितीत पोहोचवण्यात आले. बहुजनांच्या मुलांनी हवे ते शिक्षण सहजरित्या द्यावे यासाठीच या सर्व कर्मवीरांनी केलेली एक सामाजिक आणि शैक्षणिक चळवळ. जनता विद्यालय धारणगाव खडक विद्यालयात कर्मवीर रावसाहेब थोरात यांचा जन्मदिवस समाज दिन म्हणून साजरा करण्यात आला. तसेच सर्व कर्मवीरांना मानवंदना देण्यात आली. या प्रसंगी व्यासपीठावर शालेय समितीचे अध्यक्ष विजय बाबूराव जाधव तसेच उपाध्यक्ष माधवराव देशमुख, प्रमुख पाहुणे म्हणून सुभाष आबाजी जाधव, महंत महेशगिरीजी महाराज, उपसरपंच खंडूभाऊ सोनवणे, विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे चेअरमन कैलास जाधव, पोलीस पाटील राहुलजी सोनवणे तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य अशोकजी जाधव, सोमनाथ जाधव, भागवत जाधव, रामदास जाधव तसेच सर्व सन्माननीय सदस्य, गावातील ज्येष्ठ नागरिक, पत्रकार व विद्यालयाचे मुख्याध्यापक चौधरी दयानंद सर उपस्थित होते. विद्यार्थ्यां वर्गाचा गुणगौरव करण्यासाठी समाज दिनाआधी स्पर्धा घेण्यात आल्या. ग्रामीण जनजीवनाशी जुळवून घेताना आमच्यामध्ये थेट ऑलिम्पिकपर्यंत भिडण्याची ताकद आहे आणि तसे शैक्षणिक संस्कार आमचे शिक्षक आमच्यावर करतात, असे बक्षीस वितरण प्रसंगी लक्षात आले. माननीय मुख्याध्यापक दयानंद चौधरी यांनी शाळेची सद्यस्थिती आणि विद्यार्थी वर्गाला हवी असणारी सुविधा ग्रामस्थांसमोर मांडली. संस्थेचे नामांकन कुठेही कमी पडू नये यावर्षी विषयी काळजी घेऊन शिक्षक अतिरिक्त तास घेऊन शैक्षणिक दर्जा सुधारण्याचे काम शिक्षक करतात, हेही शिक्षक वृंदांनी नमूद केले. विद्यार्थ्यांच्या वक्तृत्व कलेस प्रतिसाद देत ग्रामस्थांनी आपापल्या परीने विद्यार्थ्यांचे कौतुक केले. एकंदरीत कर्मवीरांच्या प्रयत्नांच्या बागेत उमललेलं एक छान दृश्य या प्रसंगी दिसून आले. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. महेशगिरी महाराज यांनी गुणवंत विद्यार्थ्यांना पारितोषिक व प्रमाणपत्र दिले. तसेच धारणगाव खडकचे उपसरपंच आदरणीय खंडूभाऊ सोनवणे यांनी शाळेला फॅन भेट दिले. तसेच भागवत जाधव यांनी विद्यालयास 10 खुर्च्या भेट दिल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दवंगे मॅडम यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी Jadhav madam, Aware madam, Landge madam तसेच शिक्षकेतर कर्मचारी शिंदे भाऊसाहेब, बोचरे भाऊसाहेब व घोटेकर मामा यांनी प्रयत्न केले. अशा पद्धतीने मोठ्या उत्साहाने समाज दिन या ठिकाणी साजरा करण्यात आला. महाराष्ट्र सातबारा न्यूज प्रतिनिधी, धारणगाव.